ही लोकसभेची निवडणूक म्हणजे एक महायुद्ध आहे आणि ही लढाई आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकलीच पाहिजे, कारण सर्व जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि देश महासत्ता होण्याच्या मार्गावर असताना हा देश महासत्ता होऊ नये म्हणून हे देशातले नव्हे तर परदेशातले म्हणजेच अमेरिका, चायना, ब्रिटन सारखे देश आपल्याला महासत्ता होऊ नये यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहेत. आणि या वेळेला, अशा वेळेला एका नव्या नव्या या सूर्याचं उगम होत असताना, जगामध्ये क्रांती घडत असताना आपण सर्वांचे कर्तव्य आहे की आपण सर्व गोष्टींना तन मन धन सर्व पणाला लावून पुढचे पंधरा वीस दिवस आपण काम करण्याची आवश्यकता आहे. वारंवार तुम्हाला मोदींनी काय केलं, राज्यातल्या आपल्या महायुतीच्या सरकारनं जनतेसाठी काय केलं हे तर आपल्याला सगळ्यांना तोंडपाठ झालं असेल, पण आपण काय करायला पाहिजे ह्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी करूया. आपण सर्वांनी पुढचे पंधरा वीस दिवस जे राहिले, आपण तर प्रत्येकानं आपल्या घरावरती भगवा हा ध्वज लावला पाहिजे. प्रत्येकाच्या गळ्यामध्ये सकाळी बाहेर पडल्यापासून घरामध्ये जाईपर्यंत गळ्यामध्ये प्रत्येकाच्या भगवा स्कार्फ पाहिजे. धनुष्यबाण चिन्ह आपल्या उमेदवाराचं आहे, ते धनुष्यबाणाचं चिन्ह आपण प्रत्येकाला छातीला हे प्रत्येकाला लावलं पाहिजे. मतदान होईपर्यंत हे चिन्ह आपण छातीचं काढता कामा नये. टोप्या आपल्या आहेत, उन्हाळ्यात तर आहेत, तर उन्हाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी आणि आपला प्रचार होण्यासाठी त्या भगव्या टोप्या आपल्या डोक्यावरती राहिल्याच पाहिजेत, चिन्हाच्या टोप्या ह्या राहिल्या पाहिजेत. आपण फिरत असताना माउथ पब्लिसिटीच्या माध्यमातून प्रत्येकाने हे सांगितलं पाहिजे की आमच्या या महायुतीनं खऱ्या अर्थानं काम करून दाखवलेलं आहे, त्यामुळे आमचा उमेदवार संजय दादा मंडलिक आहे, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, तुम्ही धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे असा आग्रह तुम्ही प्रत्येक मतदाराला केला पाहिजे. आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागातील तालमी असतील, मंडळं असतील, त्या सर्वांना आवर्जून धनुष्यबाणाला मतदान करावं असं आवाहन तुम्ही हे केलं पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतात त्या त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आपण उपस्थित राहिलं पाहिजे. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी आपण आपल्या आपल्या भागात आपले बूथ किती आहेत, त्या बूथमध्ये मतदान कोण कुणाचं आहे, त्या ठिकाणी त्या त्या घरामध्ये म्हणजे घर टू घर आपण गेलं पाहिजे. आपली पॉम्पलेट्स उमेदवाराची ती पॉम्पलेट घेऊन घरात जाऊन त्या मतदारांना जागरूक केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आपलं संजय दादांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे महायुतीला मत, हे लोकांना सांगा. कारण आपल्याला आपण करून दाखवलंय. गेल्या सात वर्षामध्ये जे काम काँग्रेसकडनं झालं नाही ते काम दहा वर्षामध्ये आपल्या महायुतीने केलेलं आहे. नरेंद्र मोदींनी कणखर असं नेतृत्व या देशाला आपल्याला लागलेलं आहे. सर्वजण देशभर आपल्या या मतदानाचा दिवस हे वाट बघत बसलेले आहेत. आजच मतदान नागपूर सारख्या ठिकाणी झालेलं आहे आणि निकाल ज्यावेळी येईल त्यावेळी निश्चितपणे कुणाला कुठल्याही जगातल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. सत्ता ही आपलीच येणार आहे, पण सत्तेमध्ये आपला खासदार कोल्हापूरचा असणं हे आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी झटलं पाहिजे. कारण रामाचं मंदिर नुसतं म्हटलं जात होतं, पण रामाचं मंदिर आपल्याला माहित आहे, हे मंदिर होत असताना पाचशे वर्ष लागली. या पाचशे वर्षामध्ये अनेक वेळा आपल्या हिंदूंनी आपल्या त्या ठिकाणी लढाई केल्या. अनेक सव्वा तीन लाख आपल्या हिंदूंचं हुतात्म्य या मंदिरासाठी झालेलं आहे. पण ते मंदिर होत नव्हतं. पण आपण नेहमी आशावादी लोक आहोत. दोन खासदार भाजपचे असताना सुद्धा आम्ही म्हणत होतो, एक ना एक दिवस या देशावरती आमची सत्ता येणार, एक ना एक दिवस सत्ता येणार. नेहरू म्हणले होते, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते आणि त्या पद्धतीनं आपण आशा सोडली नाही. आज देशामध्ये एकूण पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, त्यापैकी वरचे त्रेचाळीस खासदार सुद्धा आता काँग्रेसचे राहिले नाही. भाजपचे मात्र तीनशे तीन खासदार आहेत, आपल्या मित्र पक्षाचे मिळून साडेतीनशे खासदार आहेत. त्यामुळे आपण हळूहळू असताना लोकांची मनं जिंकण्याचं काम केलेलं आहे. हेच काँग्रेसवाले म्हणत होते की आपण म्हणत होतो मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, पण काँग्रेसवाले म्हणत होते मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. हे आपल्यावर आरोप करत होते, तारीख नहीं बताएंगे. त्यांना हे सांगा जाऊन, तारीख मंदिर भी बनाया, तारीख भी बताई और मंदिर भी बनाया, हे तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे लोकांना. हे आपण करून दाखवलेलं आहे. एक पेक्षा अनेक गोष्टी सांगता येतील, खूप गोष्टी केलेल्या आहेत. वर्तमानपत्रातून वाचत आहात, टीव्हीच्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहोत. त्यामुळे आता खरी गरज आहे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांची. तुम्ही आता काही झालं तरी झोप घ्या, पण झोपेत सुद्धा आपण सगळ्यांना धनुष्यबाणाचा प्रचार करण्याची आवश्यकता आहे, लक्षात ठेवा. कारण हे वेळ पुन्हा येणार नाही. पुढची पाच वर्ष आपल्याला हवी आहे का तर महासत्ता होण्यासाठी आपल्याला हवी आहे. त्यामुळे एका बाजूला देशाचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी.
त्यामुळे राहुल गांधी पाहिजे का मोदी नेतृत्व करणार पाहिजे? बारकं पोरग सांगू शकेल की राहुल गांधी उपयोगाचा नाही. ज्या राहुल गांधी हा बालबुद्धीचा आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, डोळा काय मारतो मोदींना, मिठी काय मारतो, पण एका म्हटला मी ऐसी मशीन लाऊंगा, यहाँ से आलू डालूंगा, वहां से सोना निकलेगा. ऐसा असला राहुल गांधी आपल्याला देशाला परवडणारा नाही आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या बाबतीमध्ये मंडलिक साहेबांनी काम चांगलं केलंय आणि आतापर्यंत कीर्तिकर साहेब, आतापर्यंत या कोल्हापूर शहरामधून कुठलीही निवडणूक असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये गेल्या आठ नऊ निवडणुका मी बघतोय. तीस वर्ष मी सुद्धा भाजपचा काम करणारा कार्यकर्ता आहे, जिल्हाध्यक्ष नऊ वर्ष राहिलेला आहे. आणि कुणाची निवडणूक असली तर युतीच्या उमेदवाराला कायम लीड दिलेला आहे, इतिहास आहे. आणि शिवाजी पेठ सुद्धा आपण इथं हा कार्यक्रम आहे, सुजित भाऊने आम्ही सर्वांनी मिळून शिवाजी पेठेला प्रत्येक वेळा लीड दिलेला आहे. गेल्या निवडणूक असू दे, त्याच्या गेल्या वेळच्या निवडणूक असू दे, विधानसभा, लोकसभा, प्रत्येक वेळा लीड दिलेला आहे. यावेळी तर आता आम्ही भाजप शिवसेनेबरोबर आता राष्ट्रवादी, इथं उत्तम भाऊ कोराणे आहेत, राष्ट्रवादी सुद्धा बरोबर आलेले आहे. हे ठामपणे सांगतो, शिवाजी पेठेतून सुद्धा संजय दादा मंडलिक यांना मोठं लीड दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.